नमस्कार मंडळी, गणपतीपुळ्याहून जयगडच्या दिशेने येताना हा JSW म्हणजेच अदानी ग्रुपचा पॉवर प्रोजेक्ट दिसतो. इथेच बंदर आणि जयगड नावाचा एक छोटा किल्ला देखील आहे. येथील खाडीवर पूल नसल्याने आपण आपल्या गाडीसह बोटीतून पैलतीराचा प्रवास करणार आहोत. दर तासाला बोट फेरी मारते आणि अगदी थोड्याच वेळात समोर फेरी बोट येताना दिसली. वाह, किती छान नजारा आहे हा. मंडळी, फेरीबोट सेवेचा अनुभव अवश्य एकदा तरी घ्या, कारण त्यामुळे आपल्या ट्रिपमध्ये एक आगळा वेगळा आनंद मिळतो, ज्यामध्ये आपण आपल्या गाडीसह बोटीतून प्रवास करत असतो आणि यावेळी अशा काही दुर्मिळ जलचरांचे दर्शनही घडू शकते. त्यामुळेच कोकणात प्रवास करताना 4 क्रमांकाच्या सागरी महामार्गाने प्रवास करायला प्राधान्य द्या. या बोटीत 8-10 चारचाकी वाहने आरामात मावू शकतात. साधारणतः 1.5-2 किलोमीटरचे हे अंतर 8-10 मिनिटांमध्ये पूर्ण होते, पण या 10 मिनिटात मिळणारा आनंद 10 लाखातही मोजता येणार नाही. बोटीच्या डेकवरून पाठीमागचे असे सुंदर दृश्य दिसते. फेरीबोटीचा प्रवास पूर्ण करून आपण आबलोली सावर्डे मार्गे Mumbai goa highway ला अटॅच झालो. या महामार्गाचे काम आता पूर्णत्वाकडे आलेले दिसते. चिपळूणजवळील या हॉटेलमध्ये आम्ही कोकणी जेवणाचा आस्वाद घेतला. काही सेलिब्रिटीचे इथे आल्याचे फोटो हॉटेलच्या भिंतीवर लावण्यात आलेले दिसले. रायगड रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवरील कशेडी घाटात बोगद्याचे काम आता प्रगतीपथावर आहे. यातील एक मार्गिका सुरू असल्याने मी प्रथमच या बोगद्यातून प्रवास केला. हा 2 किलोमीटर लांबीचा बोगदा आहे आणि यातून प्रवास करायला एक आगळी वेगळी अनुभूती येऊन गेली.
महाराष्ट्रातील सर्वात उंच थंड हवेचे ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. जुन्या महाबळेश्वर जवळील aurthur seat pointकडे आता आपण जात आहोत. वाटेत विविध पॉईंट्स आहेत, पण सर्व पॉईंटची राणी म्हणून ओळखले जाते ते aurthur seat pointलाच. माकड चाळे या शब्दाची अनुभूती कदाचित इथे आपल्याला येऊ शकते, पण यांच्यापासून आपण सावधच राहिलेले बरे. aurthur seat pointकडे येण्या जाण्यासाठी हा छान असा पायरी मार्ग बनवलेला आहे. वाघझरा इथे वन्य प्राणी रात्री पाणी पिण्यास येतात, तसे आम्हीही पाणी पिण्याचा आस्वाद घेतला. आस्वाद यामुळे म्हणतो आहे की या पाण्याची शुद्धता, शीतलता आणि चविष्टता 20 रुपयाच्या कोणत्याही कंपनीच्या बॉटलच्या पाण्याला येणार नाही. इथे वर्षानुवर्ष या आजी पाणी पाजण्याचे पुण्यकाम करत आहेत. सलाम या आजींना. वाघझऱ्याच्या जवळच आहे aurthur seat point. 1340 metre उंचीवर हे ठिकाण आहे. ही सावित्री नदीची खोल दरी. मुंबई प्रांताचे गव्हर्नर सर आर्थर हे इथे खुर्चीवर बसून सावित्री नदीच्या त्या दूरवरील नदीपात्राकडे टक लावून बघत असत, म्हणून या ठिकाणाचे नाव पडले aurthur seat point. या गव्हर्नरच्या बाबतीत काही कथा देखील जोडल्या जातात. या सिमेंटच्या बांधलेल्या स्लॅबवरून खाली दरीत वाकून पाहताच उरात धडकी भरते. दरीतून येणाऱ्या हवेच्या झोतामुळे दरीत टाकलेले बाटलीचे टोपण खाली न पडता दरीच्या वर येते. महाबळेश्वर हा सदाहरित वनांचा प्रदेश, त्यामुळे हिरवाईचे हे लेणे बाराही महिने महाबळेश्वरला लाभलेले असते. aurthur seat pointवर वातावरण स्वच्छ असेल तर इथून किल्ले प्रतापगडाचे दर्शन देखील होते. एकावर एक कागदाचे पुठ्ठे रचावेत असेच सह्याद्रीचे उंच उंच आणि भव्य दिव्य धिप्पाड रूप आपल्या नजरेस पडते.
सह्याद्री अतिप्रचंड, अतिराकट, अतिदणकट अन आडदांड सामर्थ्य हेच त्याचे सौंदर्य असे सह्याद्रीचे वर्णन केलेले आहे. सायंकाळच्या वेळी या पॉइंटला आपल्याला गव्याचे दर्शन होऊ शकते. दिवसभरात पर्यटकांचे आणि स्टॉलधारकांचे पडलेले अन्न खाण्यासाठी हे गवे बाहेर येतात.
असम झालं की पुन्हा सम करायला आपण बघतो, होय ना? 99 झाले की आम्ही म्हणतो हे विषम झालं. या इंद्रियांच्या माध्यमातून इतरांना काहीतरी देतो आणि इतरांकडनं काहीतरी आपण स्वीकारतो.
सकाळी उरकाउरकी करून पंचगंगा मंदिरात गेलो. कृष्णा, कोयना, वेन्ना, सावित्री आणि गायत्री या 5 नद्यांचा उगम या मंदिरातून होतो, म्हणून हे पंचगंगा मंदिर. या मंदिरातील गोमुखातला पाण्याचा प्रवाह उन्हाळ्यातही बंद पडत नाही. तसेच महाबळेश्वर आणि स्ट्रॉबेरीचे नाते हे अतूट आहे. अष्टविनायकातील आद्य गणपती म्हणजे मोरगावचा मयुरेश्वर. मोरगावला आल्यावर दुपारच्या किर्र उन्हाचे चटके बसायला सुरुवात झाली. तसे आम्ही पटपट मंदिराच्या दिशेने निघालो.
मंडळी, गणपतीच्या मंदिरासमोर इथे नंदी कसा? गणपती मंदिरासमोर नंदी असणारे हे एकमेव मंदिर आहे. त्याच्या बाबतीतल्या काही आख्यायिका देखील इथे सांगितल्या जातात. या मंदिराला चारही बाजूने उंच अशी तटबंदी वजा भिंत आहे आणि त्याच्या मध्यभागी हे मंदिर आहे. या मंदिरावर मोगलकालीन स्थापत्यकलेचा प्रभाव जाणवतो. मंडळी, माझा हा प्रवास बीडपर्यंत येऊन थांबवला, पण आपल्या व्हिडिओंचा प्रवास असाच सुरू राहील. ज्ञानदीपचा ज्ञानयज्ञ अखंडपणे चालू राहील. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज, म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.